सिद्धनाथ यात्रेनिमित्त सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा. सिद्धनाथ यात्रेनिमित्त, सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण होतोय? आड्याला बकासूर वजीर मध्ये रायफल आणि साई आणि पड्याल वजीर अतिशय सुंदर. गावला का? उचला अँब्युलन्स वाले, घ्या. शेवटच्या क्षणी आपल्याला गिराईक आले. अँब्युलन्स वाले. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र सुंदर असं नियोजन आयोजन केलं सोमानं. फक्त सोमाच्या आदरा खातीर आजच्या या मैदानात बैल आला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, ताबडतोब स्टार्टर मारा. पायरा रातच्याला झाला कालेकरांचा आणि दिगंचीकरांचा. आणि हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं काहीही घडू शकतं. आता.